वाडा भिवंडी मनोर या रस्त्याची श्वेतपत्रिका काढा. श्वेतपत्रिका म्हणजे काय, तर या रस्त्याचा सगळा कच्चा चिट्ठा जनतेसमोर येऊ दे. त्यानंतर पालघर PWD असेल, जव्हार PWD असेल आणि ठाणे PWD असेल, एकूणच ठाणे PWDचं जे मंडळ आहे याने एकूण किती खर्च या रस्त्यावर केला, कोणकोणता निधी या रस्त्यावर वापरला, कशा प्रकारचे पॅचेस केले होते, कशा प्रकारे खड्डे भरण्याचे तुकडे तुकडे वाटून करण्यात आले होते, म्हणजे तुम भी खाओ हम भी खाएंगे, मिल बाट के कसं खाल्लं आणि या रस्त्यावर किती लोकांची जीव गेले. आणि नंतर मग टोल टर्मिनेशनचं आमचं आंदोलन, डॉक्टर नेहा शेखचा मृत्यू, त्यानंतर आलेला ठेकेदारांकडे काम, त्यानंतर कुठल्या कुठल्या ठेकेदारांनी कशा पद्धतीने लूट केली, कशा पद्धतीने खड्डे पडले आणि आत्तापर्यंत 600 मृत्यू कसे झाले. नोंदणीकृत पोलिसांकडे रेकॉर्डला असलेले मृत्यू आहेत. हे 84 खून, 84 हत्या या ठेकेदाराने आणि या प्रशासनाने कशा केल्या आहेत. नमस्कार, मी प्रमोद पवार. खरं तर खूप दिवसांनी Cross Check न्यूज नेट या तुमच्या हक्काच्या व्यासपीठात तुमचं स्वागत आहे. लढावं लागतं, रस्त्यावर आंदोलन करावे लागतात, कधीकधी एक पत्रकार म्हणून तुमच्या समोर यावं लागतं. आज एक जागृत पत्रकार, एक हाडाचा पत्रकार आणि समाजात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टी, अपहार, भ्रष्टाचार, मनमानी, सत्तेचा गैरवापर हे सगळं ज्याला खटकतं असा एक संवेदनशील माणूस म्हणून मी तुमच्यासमोर आहे. Cross Check न्यूज नेट एक मर्यादित माध्यम आहे, मर्यादित चॅनल आहे आणि एक छोटंसं चॅनल जे तुमच्या आमच्या प्रश्नावर, आपल्या रोजच्या आपल्याला भेडसावणाऱ्या प्रश्नांवर आपल्या क्षमतेने आवाज उठवत असतं. आज गणपती बाप्पाच्या आगमनाचा दिवस, तुम्ही सगळे गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज असाल, तयार असाल किंवा ती लगबग असेल आणि सगळ्यांना मी पहिल्यांदा गणपती बाप्पाच्या आगमनाच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना भेडसावणारा सगळ्यात ज्वलंत प्रश्न म्हणजे भिवंडी वाडा मनोर महामार्गावरचे खड्डे आणि या सगळ्या परिस्थितीमुळे आपल्याला प्रवासात होणारा त्रास. आपल्यापैकी अनेक जणांना भिवंडी ठाण्याला जावं लागतं आणि या सगळ्या प्रवासात आपली काय त्रेधा तिरपीट होते किंवा किती आपली हैराणी होते सगळे तुम्ही अनुभवता. त्यामध्ये कुठला नेता चुकलेला नाही, कोणता कार्यकर्ता चुकलेला नाही, पत्रकार चुकलेला नाही, वकील चुकलेला नाही किंवा चाकरमानी चुकलेला नाही, विद्यार्थी, प्रत्येकाला ही समस्या भेडसावते. 4-4, 5-5 तास आपल्याला ठाण्याला पोचायला लागतात.
आज तुमच्या समोर येण्याचं कारण एवढंच आहे की काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या प्रश्नावर एक महत्त्वपूर्ण बैठक पार पाडली. आपण अनेकांनी या पोस्ट पाहिल्या, आमची पोस्ट पाहिली असेल, आमदार रईस शेख, आमदार महेश चौगुले, आमदार शांताराम मोरे, माजी मंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्री जे होते माजी खासदार कपिलजी पाटील, आत्ताचे विद्यमान खासदार सुरेशजी म्हात्रे किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाची जी ऑफिशियल पोस्ट. पण सगळ्यांसमोर प्रश्न असेल, मीटिंग झाली पण मीटिंगमध्ये काय झालं, मीटिंगमध्ये काय झालं हे कुठल्याही आमदार, खासदार किंवा कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतिनिधींनी तुम्हाला सांगितलेलं नाही. पण मी त्या मीटिंगला उपस्थित होतो, सक्रिय सहभाग नोंदवला. माझ्यासोबत श्रमजीवी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अशोक सापटे होते, सरचिटणीस जिल्ह्याचे राजेश चन्ने, दशरथ भालके, ठाण्यातले आमचे कार्यकर्ते, आमच्या महिला कार्यकर्ते नंदा वाघे, संतोष गावित सारखे आमचे ॲक्टिव्ह कार्यकर्ते सगळे होते. मी या प्रश्नावर गेले अनेक वर्ष आम्ही सगळे भांडतो आणि त्यात माझ्याकडे असलेला रेकॉर्ड, माझ्याकडे असलेला पेपरवर्क किंवा मी त्यात केलेला रिसर्च या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मला बोलण्याची संधी आमचे जिल्हाध्यक्ष अशोक सापटे यांनी दिली आणि त्यानंतर मी माझी भूमिका मांडली. आणि मी या भूमिकेत स्पष्ट सांगितलं की वाडा भिवंडी महामार्ग 2012 सुप्रीमला जे काम मिळालं त्यानंतर कशा कशा पद्धतीने या रस्त्यावर ठेकेदाराने कुरण बनवलं, ठेकेदाराने लुबाडले PWDचे सरकारचे पैसे, सरकारचे म्हणजेच पर्यायाने आपले पैसे. आणि नंतर मग टोल टर्मिनेशनचं आमचं आंदोलन, डॉक्टर नेहा शेखचा मृत्यू, त्यानंतर आलेला ठेकेदारांकडे काम, त्यानंतर कुठल्या कुठल्या ठेकेदारांनी कशा पद्धतीने लूट केली, कशा पद्धतीने खड्डे पडले आणि आत्तापर्यंत 600 मृत्यू कसे झाले. त्यामध्ये 2022 ते 25 या दोनच वर्षात, 25 अजून पूर्णही झालेलं नाही, 22, 23, 24चा थोडासा काळ, या काळामध्ये जवळपास 84 लोक या रस्त्यावर मृत्युमुखी पडली. 75 मी परवा बोललेलो आणि 75च्या आकड्यामध्ये आता लेटेस्ट वाढ झालेली आहे. पुन्हा जवळपास 9 लोकांनी आपला जीव गमावला आणि 84 लोकांचा आकडा हा ऑफिशियल समोर आला, जे रजिस्ट्रेड मृत्यू आहेत, नोंदणीकृत पोलिसांकडे रेकॉर्डला असलेले मृत्यू आहे. 84 खून, 84 हत्या या ठेकेदाराने आणि या प्रशासनाने कशा केल्या हे मी काल मांडलं आणि आक्रमकपणे मांडलं. जिल्हाधिकारी अक्षरशः बघत राहिले. जिल्हाधिकारी नव्याने रुजू झालेले आहेत, त्यांचं काम चांगलं आहे किंवा त्यांचा अनुभव चांगला आहे, तरुण अधिकारी असले तरी पण त्यांना त्यांची कार्यक्षमता चांगली आहे असं आपण आतापर्यंत ऐकलं. मी त्यांना विनंती केली की तुमच्याबद्दल आम्ही जे ऐकलेलं आहे ते तुम्ही आता कृतीत उतरवा आणि वाडा भिवंडी मनोर या रस्त्याची श्वेतपत्रिका काढा. श्वेतपत्रिका म्हणजे काय, तर या रस्त्याचा सगळा कच्चा चिट्ठा जनतेसमोर येऊ दे. कारण दबक्या आवाजात चर्चा होते. अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे यांनाही नीट आकडेवारीही मांडता आली नाही, किती पैसे आलेत, किती पैसे दिलेत, काहीच नाही. श्वेतपत्रिका काढल्यानंतर आपल्याला कळेल की सुप्रीमला कितीमध्ये काम मिळालेलं, सुप्रीमने किती पैसे लुबाडले, सुप्रीमचं टोल टर्मिनेशन झाल्यानंतर PWDकडे सुप्रीमचे किती पैसे जमा होते, एक डिपॉझिट जमा असते.
कॉस्ट अँड रिस्कचा एक प्रकार असतो, या सगळ्याचा हिशोब किती आहे. आणि त्यानंतर पालघर PWD असेल, म्हणजे जव्हार PWD असेल आणि ठाणे PWD असेल, एकूणच ठाणे PWDचं जे मंडळ आहे याने एकूण किती खर्च या रस्त्यावर केला, कोणकोणता निधी या रस्त्यावर वापरला, कशा प्रकारचे पॅचेस केले होते, कशा प्रकारे खड्डे भरण्याचे तुकडे तुकडे वाटून करण्यात आले होते, म्हणजे तुम भी खाओ हम भी खाएंगे, मिल बाट के कसं खाल्लं, आणि या रस्त्यावर किती लोकांचे जीव गेले, त्यांच्या कुटुंबांना काय मोबदला मिळाला, त्यांच्या कुटुंबाची वेदना काय आहे, आणि सरकारने, जिल्हा प्रशासनाने किंवा PWDने या भ्रष्ट ठेकेदारांवर काय कारवाई केली, याचा पूर्ण कच्चा चिट्टा समोर येणं म्हणजे त्याची श्वेतपत्रिका जाहीर होणं, हे आपली मागणी महत्त्वाची होती. आणि ती मागणी मी आजही तुमच्यासमोर करत आहे. तुम्ही सगळ्यांनी आज बोललं पाहिजे की श्वेतपत्रिका का काढत नाही. वाडा भिवंडी रस्त्याचं सगळं चित्र समोर द्या. जे ठेकेदारांचे बगलबच्चे आहेत, ठेकेदारांचे जे दलाल आहेत आणि ठेकेदारांना पाठीशी घालणारे जे लोक आहेत, कोणी ठेकेदार असेल, त्यांचं नेहमी बोलणं असतं की आमदाराने कमिशन घेतलं, खासदाराने कमिशन घेतलं, याने कमिशन घेतलं, त्याने कमिशन घेतलं. माझं म्हणणं आहे त्यानेही जाहीर करावं की या तुमच्या रस्त्यामध्ये तुमच्याकडनं कोणी लाच घेतली, कोणी पैसे घेतले, तेही समोर येऊ दे, पूर्ण चित्र समोर येऊ दे. अफवा, बदनामी, याला आरोप कर, त्याच्यावर आरोप कर, बोलणारा बोलला की थांबला की त्याच्यावर आरोप कर, हे सगळे उद्योग आता बंद झाले पाहिजेत. श्वेतपत्रिका काढून हा सगळा कच्चा चिट्टा, मग त्यात कोणीही इन्व्हॉल्व असेल त्याला उघडं नागडं होऊ दे, त्याची लक्तर बाहेर येऊ दे आबरूची. कारण या रस्त्याशी संबंधित आम्ही का बोलतो, तर या रस्त्यावर ज्यांचे जीव जातात ते आमचे जवळचे. माझा नातेवाईक आकाश जाधव दगावला, माझ्या मित्राचा मुलगा यश मोरे दगावला, अशी कित्येक लोक जी आपल्या अतिशय जवळची आहेत ती या रस्त्यावर दगावली. यांच्या मृत्यूची काही जबाबदारी कोणी घ्यायची नाही का? मी वारंवार या रस्त्यावर बोलतो तरी सगळ्यात जास्त टीकेचा धनी मीच होतो. मी उघडपणे बोलतो, निर्भीडपणे बोलतो, माझे हात बरबडलेले नाही म्हणून मी एवढा उघडपणे बोलतो. माझ्यावर टीका करणाऱ्यांना मी या निमित्तानं सांगू इच्छितो की तुमच्यात आहे का तुमच्या बुडात दम? कारण तुमचे हात बरबडलेले आहेत, तुम्ही फक्त मला बदनाम करू शकता, तुम्ही माझ्यासारखी ठाम भूमिका घेऊ शकत नाही. ज्याच्या बुडात दम आहे, ज्याचे हात स्वच्छ आहेत, त्याने असं बोलून दाखवावं, हा माझं जाहीर आव्हान आहे. आणि काल मी ते आव्हान जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांच्या सगळ्यांच्या समोर केलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलं की रेकॉर्डवर घ्या, प्रोसिडिंगमध्ये मेन्शन करा की जिल्ह्याचे पालकमंत्री काय करतात. पालकमंत्र्यांची जबाबदारी आणि पालकमंत्र्यांनी संबंधित ठेकेदारावर कारवाई केली पाहिजे. एकीकडे पालकमंत्री म्हणतात की ठेकेदार जे पण रस्त्यात खड्ड्यात मृत्यू झाले त्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करा, मग या रस्त्याच्या ठेकेदारावर गुन्हे का दाखल होत नाही? आम्ही गुन्हा दाखल केला तरी कारवाई का होत नाही? ब्लॅक लिस्टेडचा प्रस्ताव गेला, बांधकाम मंत्र्यांनी विधानसभेमध्ये उत्तर दिलं तरी ब्लॅक लिस्टेड का होत नाही? असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नासाठी कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. मी आमदार नाही आहे, मी खासदार नाही आहे, मी जिल्हा परिषद सदस्य पण नाही, मी साधा सरपंचही नाही, तरी तुम्ही विचारता प्रमोद पवार काय करतो, प्रमोद पवार बोलला की नाही, प्रमोद पवार गप्प झाला का?
हे सगळे प्रश्न ज्यांना आपण निवडून दिले त्यांना विचारले पाहिजेत आणि त्यांनी कारवाई केली पाहिजे. थातूर मातूर उत्तरं दिली नाही पाहिजेत. काल रईस शेख जे आमदार महोदय आहेत, महेश चौगुले जे आमदार महोदय आहेत, शांताराम मोरे जे आमदार महोदय आहेत, सुरेश म्हात्रे जे खासदार महोदय आहेत आणि कपिल पाटील जे माजी खासदार मंत्री महोदय आहेत, या सगळ्यांचे मी आभार मानेन की त्यांनी पुढाकार घेऊन किमान जिल्हाधिकाऱ्यांना मिटिंग लावायला प्रवृत्त केलं. श्रमजीवी संघटनेने भीक मागो आंदोलनाचा इशारा दिला, आम्ही भीक जमा करून तुम्हाला पैसे देऊ खड्डे भरायला. त्यानंतर सरकारला जिल्हाधिकाऱ्यांना मिटिंग लावावी लागली. पण त्या मिटिंगचं फलित काय हे उत्तर आपल्या सगळ्यांना भेटलं पाहिजे. त्या मिटिंगमध्ये काही दुरुस्तीचे नियोजन ठरलं, दुरुस्तीच्या बाबतीत काही मशिनरी आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं, त्याचं प्रत्यक्ष काम कुठे आहे याचे अपडेट लोकांना मिळाले पाहिजेत. म्हणून माझी या निमित्तानं मागणी आहे की वाडा भिवंडी रस्त्यावर श्वेतपत्रिका काढायला पाहिजे. ती श्वेतपत्रिका काढली तर सगळ्यांचे बुरखे फाटतील आणि सगळे उघडे पडतील आणि ते उघडे पडणं आजच्या मितीला गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ही बातमी शेअर करा, सबस्क्राईब करा. मला नेहमीप्रमाणे जे काही बदनाम करेल त्यांनी बदनाम करा, जे नेहमीप्रमाणे मला ट्रोल करतील त्यांनी ट्रोल करा, त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. फक्त ट्रोल करताना स्वतःच्या हृदयावर हात ठेवा. आपण या रस्त्याबाबतीत किती प्रामाणिक आहोत, आपण किती भाड खाल्ले, लाच खाल्ले याचा विचार करा. आपण लाचारी करतो त्याच्याकडनं आपण काय घेतले याचा विचार करा आणि मगच मला ट्रोल करा. धन्यवाद. पुन्हा एकदा मी तुमचे आभार व्यक्त करतो. तुम्ही ही बातमी व्हिडिओ शेअर कराल आणि वाडा भिवंडीच्या तमाम जनतेला, पालघर जिल्ह्याशी जोडणाऱ्या रस्त्याला लगत असलेल्या तमाम जनतेला, प्रवास करणाऱ्या जनतेला न्याय देण्यासाठी आपला खारीचा वाटा उचलाल हा विश्वास आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा. यूट्यूबवर बघत असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.